नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आपण आता सविस्तर व्हिडिओ पाहूयात. नुकतीच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि गोड बातमी समोर आलेली आहे. बातमी काय आहे त्यात आपण सविस्तर बघूयात. आगामी वर्ष हे अर्थातच दोन हजार चोवीस हे वर्ष निवडणुकाचे वर्ष म्हणून राहणार आहे. पुढील वर्षी लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. याशिवाय महाराष्ट्रासह देशातील अनेक राज्यांमध्ये विधानसभा निवडणुकांच्या देखील बिगुल वाजणार आहे. अशा परिस्थितीत सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून विविध निर्णय घेतले जात असतात. पुढील वर्षी सरकारी कर्मचाऱ्यांना दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणारच आहे, हे आपल्या सर्वांना तर माहितीच आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना शेहेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे. पुढील वर्षी मात्र हा महागाई भत्ता चोपन्न टक्क्यापर्यंत जाणार असा अंदाज आहे. दरम्यान नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वीच देशभरातील सेवानिवृत्त पेन्शनधारकांना आणि कौटुंबिक पेन्शनधारकांसाठी केंद्रातील मोठीच मोदी सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. या पेन्शनधारकांना सरकारने फिक्स मेडिकल अलाउन्स देण्याचे जाहीर केले आहे. यामुळे पेन्शनधारकांना त्यांचा दैनंदिन वैद्यकीय खर्च भागवण्यास मदत होणार आहे. हा भत्ता केंद्र सरकारच्या आरोग्य योजना किंवा इतर कोणत्याही आरोग्य योजनेअंतर्गत समाविष्ट नसलेल्या ठिकाणी राहणाऱ्या पेन्शनधारकांना उपलब्ध राहणार आहे, अशी माहिती समोर आली आहे. यासंबंधित केंद्रीय पेन्शनधारकांना निवृत्ती वेतनासोबतच हा भत्ता दिला जाणार आहे. दरम्यान हा भत्ता नवीन पेन्शन योजना लागू असलेल्या रिटायर कर्मचाऱ्यांना मिळणार असल्याने सरकारनं स्पष्ट केले आहे. हा भत्ता बँकेच्या माध्यमातून किंवा पेन्शन विभागाच्या माध्यमातून सेवानिवृत्तीच्या वेतनासोबत दिला जाणार आहे. मे दोन हजार चौदामध्ये केंद्र सरकारने कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांना निश्चितच वैद्यकीय भत्ता एफ एम ए शंभर रुपयावरून तीनशे रुपयांपर्यंत वाढवला आहे. तर संरक्षण विभागाच्या पेन्शनधारकांना पाचशे रुपयांचा एफ एम ए मिळत होता, जो ऑगस्ट दोन हजार सतरामध्ये वाढून एक हजार रुपये करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रातील रिटायर्ड कर्मचाऱ्यांना डिसेंबर ते फेब्रुवारी या तीन महिन्यांचा एफ एम ए मार्च महिन्यात वितरित होणार आहे. मार्च ते मे या तीन महिन्याचा भत्ता जून महिन्यात वितरित होणार आहे. जून ते ऑगस्ट महिन्याचा भत्ता सप्टेंबर महिन्यात वितरित होणार आहे. तसेच ऑगस्ट ते नोव्हेंबर महिन्याचा भत्ता डिसेंबर महिन्यामध्ये वितरित होणार आहे.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.
मम्मी, देखो मेरा न्यू फोन।
हम्म, पहले दरवाजा खोल दे, कबाड़ी वाली होगी।
कबाड़ी वाली।
पर ये सनग्लासेस, इयररिंग, बैग, सैंडल्स, ये सब तो मेरे हैं।
है नहीं, थे, टूट गए तो तूने तो फेंक दिए।
और मैंने चिपका लिए।
ओह नो!
ओ यस।
फेंको नहीं, जोड़ो फेविक्विक।